नमस्कार, आज आपण लहान बाळांकरता म्हणजेच सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांकरता घरगुती पौष्टिक असे सेरेलॅक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम मी इथे दोन वाटी मखाणे घेणार आहे. तर बघा, मखाणे जे आहे ते अगोदर नरम असतात, त्यामुळे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये दोन वाट्या मखाणे घालायचे आहेत. आता हे मखाणे आपल्याला अगदी बारीक गॅसवरती खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कुठेही वाढवायची नाही, त्याचबरोबर अधूनमधून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच मखाणे छान एकसारखे असे भाजले जातात. तर बघा, इथे मखाणे जे आहेत त्याचा कलर चेंज झालेला आहे, मखाणे छान असे भाजले गेलेले आहेत. आता मी तुम्हाला यामधला एक मखाणा आहे तो फोडून दाखवते. तर पहा, मखाणा लगेचच फुटला, म्हणजे हा अगदी कुरकुरीत असा भाजलेला आहे. आता ना हे मखाणे आपण काढून घेऊयात आणि इथे आपल्याला दोन वाट्या पोहे घ्यायचे आहेत. तर ज्या वाटीने आपण मखाणा मोजला त्याच वाटीने पोहे देखील मोजून घ्यायचे आहेत. तर हे पोहे अगोदरच स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. जे पोहे आपण रेग्युलर नाश्त्यासाठी कांदे पोहे बनवण्याकरिता वापरतो तेच पोहे घ्यायचे आहेत. तर बघा, हे देखील आपण अगदी लो गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर आपण मखाणाचे सेरेलॅक बनवत आहोत. मखाणामध्ये खूप सारे पोषक तत्व असतात जे की लहान बाळांच्या वाढीसाठी, विकासासाठी खूपच फायदेशीर आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे जे की हाडे मजबूत बनवतात. त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे, अँटीऑक्सिडंट आहे, त्याचबरोबर फायबरही आहे. फायबर जे की पचनक्रिया छान अशी मजबूत करते. तर बघा, इथे पोहे आहेत ते अगदी कुरकुरीत असे आपले भाजून झालेले आहेत. बघा, याचा कलर इथे चेंज झालेला आहे. आता मी तुम्हाला पोहे थोडेसे हाताने कुस्करून दाखवते. बघा, छान कुरकुरीत असे पोहे भाजून झालेले आहेत. आता पोहे काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी बारा बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करू शकता, जसे की काजू असतील किंवा पिस्ता असेल. तर बघा, लो गॅसवरती आपण बदाम देखील भाजून घेऊयात. बदाम खाण्याचे देखील खूप सारे फायदे आहेत. हे बाळाच्या विकासासाठी, शारीरिक विकासासाठी, त्याचबरोबर बौद्धिक विकासासाठी देखील खूपच फायदेशीर आहे. तर बघा, बदाम आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे बदामही यामधून काढून घेऊयात. हे भाजून घेतलेले साहित्य आता आपल्याला थंड होण्याकरता ठेवायचं आहे. तर बघा, थंड झाल्यानंतर हे आणखीनच कुरकुरीत झालेले आहेत. बघा, पोहे छान कुरकुरीत झाले, त्याचबरोबर मखाणा देखील कुरकुरीत झालेला आहे. आता आपल्याला लगेचच एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं आहे. तुमच्याकडे जर लहान भांडं असेल तर तुम्ही दोन तीन बॅचेसमध्ये हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर बघा, मी इथे दोन बॅचेसमध्ये हे मिक्सरला फिरवून घेते आहे. आता आपण याला झाकण लावून हे मिक्सरला बारीकसर दळून घेऊया. तर बघा, इथे मी हे व्यवस्थित असं दळून घेतलेलं आहे. अगदी पिठाप्रमाणे बारीकसर असं दळून घ्यायचं आहे.
हे दळून घेतलेले जे पीठ आहे ते लगेचच आता आपण चाळून घेऊयात. तर गव्हाचं पीठ चाळतो ना, त्या चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचे आहे. हे सर्व पीठ आपण चाळून घेऊया. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा आणि तुम्ही आपला हा video कोणत्या शहरातून पाहता ते सांगायला विसरू नका. तर बघा, पीठ चाळून झाल्यानंतर ना यामध्ये काहीसे रवाळसर कण राहिलेले दिसतात, त्यामुळे जरूर चाळून घ्या. तर पहा, इथे आपलं घरगुती पौष्टिक असे मखाणाचे सेरेलॅक तयार झालेले आहे. हे सेरेलॅक तुम्ही सात ते चोवीस महिन्यांच्या बाळांना खाऊ घालू शकता. आणि आता आपण हे तयार झालेलं सेरेलॅक एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवूया. तर तुम्ही आठ ते दहा दिवस हे सेरेलॅक एकदाच बनवून ठेवू शकता आणि हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. विकतच्या सेरेलॅकपेक्षा हे घरगुती असे पौष्टिक सेरेलॅक जरूर बनवून बघा. तर बघा, आता सेरेलॅक आपलं तयार झालेलं आहे, पण हे शिजवायचं कसं, बाळाला कसं खाऊ घालायचं ते पाहूया. तर हे सेरेलॅक शिजवण्याच्या दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यापैकी मी तुम्हाला दोन्ही पद्धती शेअर करणार आहे. चला तर पाहूया हे सेरेलॅक कसे बनवायचे. तर त्यासाठी बघा, गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. आता यामध्ये दोन चमचे सेरेलॅक टाकायचं आहे आणि दोनशे एम एल आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजेच अर्धा ग्लास ते त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबातच कुठेही गुठळी राहता कामा नये, सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे सेरेलॅक शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर बघा, आपण एक वर्षाच्या खालील बाळाला अजिबातच साखर, मीठ वगैरे देत नाही, त्यामुळे जर तुमचं बाळ एक वर्षाच्या खालील असेल तर तुम्ही यामध्ये साखरेऐवजी थोडंसं फ्रूट, कोणत्याही प्रकारचे फ्रूट जसे की केळी असतील ते स्मॅश करून यामध्ये घालून त्याला खायला देऊ शकता. तर पहा, सेरेलॅक छान असं शिजलेले आहे, तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे. आता आपण लगेचच हे उतरवून घेऊया. थंड झाल्यानंतर हे आणखीन जरासं घट्ट होतं, त्यामुळे लगेच गॅस बंद करूया आणि हे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. जर तुमचं बाळ बारा महिन्यांच्या वरील असेल, म्हणजे एक वर्षावरील असेल, तर त्यासाठी तुम्ही त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार थोडी साखर किंवा गूळ वापरू शकता. तर हे सेरेलॅक आपण बाळाला भरवताना जास्त गरमही नसावं किंवा जास्त थंडही नसावं, मीडियम अशा टेम्परेचरचं हे सेरेलॅक आपलं असलं पाहिजे. तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही बाळाला भरवता तेव्हा त्याला थोडंसं भरवून बघा. एक एक दोन चमचे बाळ सुरुवातीला खाणार नाही किंवा खाईल हे प्रत्येक बाळावरती डिपेंडंट असतं. तर जसं आपण थोडं थोडं करून बाळाला भरवू तसं तसं बाळ हे खायला शिकतं. यामध्ये थोडंसं टेस्टसाठी तुम्ही केळी मॅश करून बघा, थोडंसं मिक्स करून बघा, बाळ नक्कीच आवडीने खाईल.
त्याचबरोबर मी आपलं इतर सेरेलॅक असेल, जसे की डाळ तांदूळचं सेरेलॅक असेल किंवा मग नाचणी सत्व कसं बनवायचं, त्याचबरोबर नाचणी सत्वाचे सेरेलॅक कसे बनवायचे, नाचणीचं सेरेलॅक याचा देखील video आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्या देखील जरूर बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आणि हे घरगुती असे पौष्टिक सेरेलॅक तुम्ही तुमच्या बाळासाठी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video कोणत्या शहरातून पाहिला ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन आणि भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी.